पय्या मेत्ता वाचनालय व स्पर्धा परीक्षेच्या अभ्यासिकेत 69वा धम्मचक्र प्रवर्तन दिन पवनी येथे साजरा. नमस्कार, मी संजना भांबोरे, BLUE STORM TV NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. 69व्या धम्मचक्र अनुप्रवर्तन दिनाच्या निमित्ताने पवनी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील पय्या मेत्ता वाचनालय व स्पर्धा परीक्षेच्या अभ्यासिकेत परमपूज्य भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तथागत सम्यक संबुद्ध भगवान गौतम बुद्ध व बोधिसत्व देंगोदायशी साईचो यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला माल्यार्पण करून, अभिवादन करून धम्मचक्र प्रवर्तन दिन साजरा करण्यात आला. या प्रसंगी ज्येष्ठ आंबेडकरी नेते तथा माजी न्यायाधीश व ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट महेंद्र गोस्वामी, आंबेडकरी समाजाचे युवा व तडफदार कार्यकर्ते दिनेश गजभिये, वंचित बहुजन पक्षाचे आंबेडकरी नेते डॉक्टर सुनील जीवनतारे, आंबेडकरी चळवळीतील तडफदार नेते आनंदविलास उर्फ बंडू रामटेके यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व तथागत गौतम बुद्ध व बोधिसत्व देंगोदायशी साईचो यांच्या पुतळ्यास पुष्प अर्पण करून अभिवादन केले. यावेळी पय्या मेत्ता वाचनालयातील व स्पर्धा परीक्षा अभ्यासिकेतील बहुसंख्य विद्यार्थी उपस्थित होते. अशाच काही बातम्यांच्या नवीन अपडेटसाठी आपण पाहत राहा BLUE STORM TV NEWS.